कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभागीय आयुक्तालय पुणे आणि लोकमंगल फाउंडेशन सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सुशिक्षित बेरोजगार उमेदवारांसाठी पंडीत दीनदयाळ उपाध्याय विभागीय रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 23 उद्योजकांमार्फत प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे 312 उमेदवारांची प्राथमिक निवड करण्यात आली, अशी माहिती कौशल्य विकास रोजगार उद्योजकताचे प्रभारी सहाय्यक आयुक्त हणमंत नलावडे यांनी दिली. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, विजापूर रोड, सोलापूर येथे रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या रोजगार मेळाव्यास आमदार सुभाष देशमुख, कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता प्रभारी सहाय्यक आयुक्त हणमंत नलावडे, कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी सागर मोहिते, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी सचिन धुमाळ, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य सचिन जाधवर उपस्थित होते. या मेळाव्यात पुणे, सोलापूर औद्योगिक परिसरातील 23 नामांकित उद्योजकांनी सहभाग घेतला होता. त्यांच्याकडून एकूण 2117 रिक्त पदे कळवण्यात आली होती. जास्तीत जास्त नोकरी इच्छुक उमेदवारांना या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून नोकरीच्या विविध संधी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. सदर रोजगार मेळाव्यात 471 नोकरी इच्छुक उमेदवारांनी आपला सहभाग नोंदवला होता. त्यामधून एकूण 23 उद्योजकांमार्फत प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे 312 उमेदवारांची प्राथमिक निवड करण्यात आली. कौशल्य विकास रोजगार उद्योजकताचे सहाय्यक प्रभारी आयुक्त नलावडे यांनी ही माहिती दिली. सदरील रोजगार मेळावा यशस्वी होण्यासाठी कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभाग सोलापूर तसेच लोकमंगल फाउंडेशन सोलापूर या सर्वांचे सहकार्य लाभले.